तर सकाळी सकाळी आपण आलेलो आहे दशरथ भैयाकडे आणि आज रविवारचा बाजार. खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आज आपल्याला मटण खायला भेटणार आहे दशरथच्या हातचं. आहाहाहा. तुला काय वाटतंय बरं माझ्याबद्दल दोन शब्द?
हा, झालं. तुझ्याबद्दल बोला ते तुझ्या मित्रा, तुझ्यासारखा बेकार चोट कुठं नाही. उठलं की सुटलं, तुला भीक मागितल्याशिवाय काय भेटत नाही.
ए बाबा, पैसे घे तुझे.
कोण किती आहे?
सांगा.
पैसे घ्या पैसे.
हा ते बात.
किती पैशावाला रे तू?
पैशावाला म्हणजे आम्हाला जेवढं मटण खायला खायचंय तेवढंच नक्कीच आमच्याकडे पैसे.
आतापर्यंत तू कधी पैसे मला the less का 10 रुपये?
काय द्यायला नाही, काय त्याला ह्याला मग तुम्हाला म्हणून देऊन टाका ह्याला.
तुझी इज्जत
हा, देऊन टाकलेत ना. कोणते राहिले
इज्जत काढायला लावू नको मला.
कोणते राहिले तुझे पैसे?
कोणते राहिले?
हा.
आता पोस्टर गिचून गेलेला नाही का पैसे तुझ्याकडे?
हा, मग खाल्ल्या प्यायला नसतं काढायचं.
हा.
खाल्ल्या पिल्ल्या काढायचं हे का?
गाडीत नाही मी खाल्लं पिल्लेलं, पण तू म्हणा ना पैसे पैसे.
बरं, आता मटण दाखव बरं मला जरा.
जाऊ द्या, आताच बघा आताच.
हा, आताच काय सांग.
शिल्लक का?
बघू, मी चेक करतो ना.
हा?
मी चेक करतो ना.
तू काय चेक करायची गरज आहे ना?
ह्याला नाही जमायचं. होय, तुम्हाला जमत आहे का?
लाईव्ह पैसे देऊ त्यांना.
तुम्हाला कळत का शिल्लक नाही शिल्लक ती? नाही मला.
नाही म्हणा.
कसं झालंय? 5 मिनिट. दुनियाचा बडा बेकार चोट, भीक मागे इथं इथं उठलं की.
ए, नीट बोल, mind your language.
Mind your language.
Chavan साहेबाला बोलायला तू.
कोणाला?
चव्हाण साहेबाला. येऊ काय तिकडं?
स्वतःला लाज वाटत नाही का तुला साहेब म्हणून घ्यायला? हा?
पडताना चुलवाना त्या मटणाकडे बघत बघत.
माय माय माय, आज तर लय मजा येणार. किती किलो रे?
काय करायचं तुला सांगू ना.
सांग ना, किती किलो आहे ती?
काय सांगायचं ना मला तुला.
घेऊ का रे एक?
अरे उगा तू हे करू.
लय पोळत आहे रे ते.
ए, ते लाकूड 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 टाक ना मध्ये, आधी मध्ये लाकूड टाक.
काय दुनियाचं बेकार चोटून ह्याला काय बोलतो रे?
ए, ए, तू कुणाला बोलला होता?
तुला बोलायला लागलो म्हणून कुणाला बोलायला लागलो?
सकाळ सकाळ भांडण करायचं काय तुला?
एक तर उशीर झाला, माझा मेंदू गरम झालेला आहे आधीच.
तू आमचं काय डोकं गरम करतो तू? आम्ही गिरायक गिरायक हे राजा माणूस असतोय. ए, बरं का, गिरायक हे राजा माणूस असतो रे.
हा, राजा माणूस असतो गिरायक हे राजा माणूस असतो, पण पैसे देऊन जातो असतो.
ते जेवले नंतर बघू ना काय करायचं. अगोदरच काय, अगोदर खाऊ तर घाल ना का त्याच्या अगोदरच आम्हाला हे हाकलून द्यायला लागला तू. हा.
तुझी तुला बी माहिती आहे की मी रोज बिगर पैसे देत जातोय.
हा, ते माझ्या मनाला माहिती होतं, पण समजा
काय माहिती तुला? अशी कधी वाटलं नाही का तुला? लाज वाटत नाही कधी तुला अशी?
काय पटापटा उरकीत नाही, काय नाही राव. इथे लोक बघ ना किती येऊन थांबले ते. काय तुला काय अक्कल आहे का नाही? तमाशाचं काय देत इथं भूक लागत माणसाला.
मला तमाशा लावलाच म्हणून उभा राहिलो.
पटापटा पटापटा वर किती किती किलो आहे ते?
काय करायचं तुला किती किलो काय विचारू मला?
विचारलं रे बाबा, म्हणजे बरं झालं, देऊन टाकले असते त्याला. तुला पैसा पैसा करायला लागला ना.
दानत लागते त्याला दुसऱ्याला खाऊ घालायला.
आहे, आमच्यात आहे.
आपण दुनियाचं खायचं दुनिया. पाच.